BaBa Nayak.
Parbhani जिल्ह्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासह संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांच्या वतीनं नासधूस करण्यात आली होती. त्याला तिथेच परिसरात काही भीमसैनिकांनी चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यानंतर घटनेचं वृत्त वाऱ्यासारखे शहरासह जिल्ह्याबाहेर सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरू लागल्यानं शहरात भीमसैनिकांनी एकत्र येत भव्य मोर्चा काढत कडकडीत बंदची हाक दिली. याच मोर्चादरम्यान काही आक्रमक भीमसैनिकांसह बाहेरील काही समाजकंटकांकडून जाळपोळ करत वाहनांची तोडफोड करण्यात आली. तसेच संपूर्ण प्रकरण महाराष्ट्रात पोहोचल्यानं महाराष्ट्रातील भीमसैनिकांचा उद्रेक होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून हा प्रकार घडू नये या संदर्भात धुळे जिल्ह्यातील कापडणे परिसरातील तरुणांनी एकत्रित कापडणे परिसर अन्याय अत्याचार निर्मूलन संघर्ष समिती स्थापन करत त्या माध्यमातून सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय सचिन कापडणीस साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आलंय.
BaBa Nayak.